नाशिक मुंबई महामार्गावरील घोटी सिन्नर चौफुली आणि नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या पिंपरी सदो फाट्याजवळील उड्डाणपुलाचं काम गेल्या 3 वर्षांपासून सुरू होतं. मागील आठवड्यात अखेर या दोन्ही उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानं हे दोन्ही उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुले करण्यात आले. त्यामुळे वाहतूक सुरळीत झाली. मुंबई नाशिक सिन्नर फाटा सुप्रीम कोर्ट कमिटीनं ब्लॅक स्पॉट घोषित केला आहे. या परिसरात तातडीनं जंक्शन उड्डाणपूल करण्यात यावा यासाठी गेल्या 3 वर्षभरांपासून काम सुरू होतं. गेल्या 3 वर्षांपासून या दोन्ही उड्डाणपुलाचं काम संथगतीच्या कामांमुळं घोटी टोलनाका ते खंबाळेपर्यंत 5 ते 6 किलोमीटरची वाहतूक कोंडी होत होती. या उड्डाणपुलाच्या कामामुळं 3 वर्ष या परिसरात धुळीचं साम्राज्य पसरलं होतं. त्यामुळे वाहन चालकांसह स्थानिक व्यावसायिक या धुळीच्या साम्राज्यानं त्रस्त झाले होते. या जंक्शन उड्डाणपुलाचं कामकाज कासवगतीनं सुरू असल्यामुळं काम जलद गतीनं व्हावं यासाठी विविध पक्ष आणि संघटनांनी अनेक वेळा आंदोलनं केली होती. तसंच पिंपरी फाटा चौफुलीवरील रखडलेल्या या उड्डाणपुलाच्या कामामुळे या परिसरात असंख्य अपघात होऊन शेकडो नागरिकांचा बळी गेल्याच्या घटना घडल्या होत्या. पिंपरी साधो चौफुलीवरील उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोड व घोटी टोलनाका ते खंबाळे फाट्यापर्यंत आणि महामार्गाची अक्षरशः चाळण झाली होती. मात्र या दोन्ही उड्डाणपुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रोडचं डांबरीकरण करण्यात आलंय. काम जलद गतीनं व्हावं यासाठी शिवसेनेचे युवा नेते संजय खातळे यांनी वरिष्ठ स्तरावर तक्रार करून काम जलद गतीनं सुरू व्हावं यासाठी प्रयत्न केले होते. पिंपरी साधो चौफुली तसंच घोटी सिन्नर चौफुलीवरील उड्डाणपुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलं होतं. मात्र आता दोन्ही उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुले केल्यानं वाहतूक कोंडीपासून वाहन चालकांची सुटका झाली. समृद्धी महामार्गावरून शिर्डी तसंच नागपूरला जाण्यासाठी पिंपरी सदो चौफुलीवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. आता उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला झाल्यानं वाहतूक कोंडीपासून सुटका झाल्यानं वाहन चालकांनी समाधान व्यक्त केलं आहे. Raju Devlekar, news 7 Marathi, Igatpuri.